हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर या सकाळची चाय प्यायला. आद्विक उठला आहे. हे बघा चाय. आद्विक उठला आहे. आद्विकचा आकात सुरू आहे. कसं करायचं? फोन चालू असलं की शांत बसते. तोंडात घालताय.
या चहा प्यायला सकाळचा. म्हणजे कामं काय झालं, आज चहा प्यायला आता. आणि उठलं की चहा पाहिजे.
हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स, आम्ही आता बसलो आहो. आमचे जेवण ते झालं आहे. आई गोळ्या घेत आहेत. आद्विक खेळत आहे. पप्पाची काही सर्दी कमी झाली नाही. पप्पानं नाश्ता केला आणि झोपले आहे. तर नाश्ताच केला पप्पानं. तर हे बघा. बघा आकात. देवदत्त म्हणाय.
हाय फ्रेंड्स, अद्विकचा आकात लई चालू आहे. त्याला घ्यावा आलंय. जा घे राणी, त्याला घे जा.
बर, ते बाहेर चल म्हणते घेऊन.
चल बाहेर चल.
बाहेर फिरायला.
अद्विक, अद्विक.
आता शांत बसले की नाही घेतल्यावर?
होय.
इकडे पाय अद्विक.
लय धिंगाणा करा.
शांत बसला आता घेतलं.
लय धिंगाणा करू वाटायला तुला. हा, कसं व्हायला? हा हा, काय काय काय? थांब तू. थांब.
नाही, बाहेर चालू होते, बाहेर.
थांब इथं थांब. बाहेर जाऊया आपण. अरे, बाहेर जाऊया.
बाहेर जायचं आहे.
हो.
बघा फ्रेंड्स, पप्पा रेडी झाले आहेत आता ऑफिसला जायसाठी. पप्पाचं जेवण ते झालं आहे. पप्पाची सर्दीच कमी झाली नाही का? ट्रिप पाहत आहेत पप्पा. पप्पा आता जातात 3 वाजता निघतात आता 3ला. आधी झोपला आहे. आई आहे इथं, बसले आहेत. हाय फ्रेंड्स, तर आता 6 वाजले आहे तर संध्याकाळची. आद्विक खेळत आहे. उठला होता आद्विक, मगाशीच उठला होता. आता खेळत आहे. आई आता दिवे ते लावत आहेत. पप्पा ड्युटीला गेले आहेत. तर आता पप्पा जेव्हा येतो म्हणले, 8 वाजेपर्यंत येतात पप्पा घरी. आता आई दिवे लावत आहेत. आता मी स्वयंपाक ते करून घेते. हे बघा, आद्विक खेळत आहे. आता दाखवतोय तुम्हाला. बुम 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 बुम. वी, ये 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 ये, भुई भुई. आई आता तुळशी पशी दिवा लावते आता पहिले, मग दात लावते आता. हो.
हे बघा नाटकीचं. हम्म हम्म हम्म. तिला काय वाटते? ही मजा वाटते पण तिची तिला काय असो. दिवा लावून घेतला आहे. तर इकडं पाणी पडलं होतं फ्रेंड्स आता 5-6 वाजता. हे बघा, व्हिडिओ राहिला होता घ्यायचा. ते बघा पाणी कसं हे झालं आहे, झाडावरती दिसत असेल तुम्हाला, रोडवरती पडलेलं आहे. पाऊस पडला होता इकडं. आईना तर बाहेर दिवा लावून घेतला आहे तुळशीपाशी, आता मधात लावत आहे आता. हे बघा आद्विक उबडा पडला आहे. आदू, आद्विक, ए आता उबडा पडत आहे आद्विक. 5व्या महिन्यामध्येच उबडा पडत आहे.
4 महिने, 4 महिने.
बघा बघा, आईनं अगरबत्ती ती लावून घेतली आहे. आता दिवा लावत आहेत आई. बघा दिवा लावला आहे. हे बघा इकडं काय चालू आहे. या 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 या. आता आईची पूजा दिवे इथे लावणं झाले आहेत. तर आई आता बघा आई बसले आहेत. आई जेवायला काय करू?
जेवायला कर ना वरण भात, दुसरं काय भाजीला? भाजीला काही नाही ना आता.
बर बघा आता आदू कसा करायला.
टमाटर टाकून वरण कर.
बर डोरले आहेत बारके.
हो म्हणते त्याला मसूर.
हो आदू उबडा पडायला. आता आदूचे फोटो काढायला लागतेच आई आपल्याला.
काढू रविवारी काढता, रविवारी पप्पा.
ते जावळं, आता जावळं काढायला लागतेत ना आता 5व्या महिन्यात.
हो मग. रविवारी फोटो काढू. जावळाच्या आधी फोटो काढू का?
हो.
मग काय की हे करता, जावळ काढता.
बर बघा मान कशी टाकायची. पप्पा केव्हा येतो म्हणले?
पप्पाचा ड्राप झाल्याशिवाय काय.
बर 8ला होते तरी पण 8 वाजेपर्यंत.
8 वाजतात की 8:30 वाजतात की.
बर.
ड्राप झाल्यानं.
हो मी आता स्वयंपाक ते करते.
स्वयंपाक कर.
पप्पा आल्यावर चपात्या ते टाकता येते का?
आधी घेऊन खेळतो.
हो आजू संग खेळा.
आओ.
हो.
आदू आमाय उमाय उमाय आमचा आदू.
तर या फ्रेंड जेवायला आता मी जेवत आहो. आधी झोपला आहे, पप्पा आले आहेत. बघा पप्पा, आई.
या जेवायला. जेवण करायला आले आम्ही. संध्याकाळचं जेवण.
जेवायसाठी मी केलं आहे मुंगाची डाळ, ही केळाची भाजी आहे, भात. तर फ्रेंड्स, आता आमचं जेवण ते झालं आहे. तर मी आता झोपत आहे. आधी झोपला आहे, पप्पा आहेत, आई आहेत. तर आम्ही आता झोपतो. तर व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग. तोपर्यंत bye bye, good night friends, take care.